की या अर्थसंकल्पाने Maharashtra, विकसित Maharashtra चं जे काही स्वप्न आपण पाहतो आहोत ते पूर्ण करण्यासाठी एक पाऊल पुढे जाणार आहोत. कालच मुख्यमंत्र्यांनी सेशनमध्ये सांगितलं होतं की ज्या काही अफवा पसरवता आहेत त्या सगळ्या अफवा खोट्या आहेत आणि लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण होणार आहे.
राज्याचा अर्थसंकल्प सादर झालाय, मात्र सर्वांचं लक्ष लागलं होतं ते लाडकी बहीण योजनेकडे. त्यावरूनच विरोधक प्रचंड आक्रमक झाले आहेत आणि याबद्दल संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजप आमदार स्नेहा दुबे. ताई, अर्थसंकल्प सादर झाले त्याबद्दल काय सांगाल?
लोकाभिमुख अर्थसंकल्प सादर झालेला आहे. राज्यातल्या सगळ्याच क्षेत्रासाठी आणि सगळ्याच लोकांचा, गरिबातल्या गरीब माणसाचा विचार करून हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. आणि मला असं वाटतं की या अर्थसंकल्पाने Maharashtra, विकसित Maharashtra चं जे काही स्वप्न आपण पाहतो आहोत ते पूर्ण करण्यासाठी एक पाऊल पुढे जाणार आहोत.
परंतु लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं प्रॉमिस केलं होतं आणि ते अर्थसंकल्पात आलं नाहीये अशी टीका होतीये.
कालच मुख्यमंत्र्यांनी सेशनमध्ये सांगितलं होतं की ज्या काही अफवा पसरवता आहेत त्या सगळ्या अफवा खोट्या आहेत आणि लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण होणार आहे, त्यांचे पैसे बंद होणार नाही आहे, जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे आता पूर्ण हा जो आता अर्थसंकल्प मांडला तो संक्षिप्त पूर्ण अर्थसंकल्पाचे महत्त्वाचे मुद्दे असे मांडले होते, पण मला असं वाटतं त्या ह्याच्यामध्ये ही बाब इन्क्लूड असणारच आहे आणि निश्चित आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याचं काही कारण नाही आहे.
परंतु या अर्थसंकल्पात नवीन असं काही नाहीये, सगळं जुनं होतं तेच कंटिन्यू केलंय अशी ही टीका होती.
सर्वांसाठी घरे हा जो Maharashtra सरकारचं जे धोरण आहे आणि त्यामध्ये 20 लाख घरं ही आता देणार आहे आणि त्यामध्ये Maharashtra शासनातर्फे 50,000ची वाढीव तरतूद केलेली आहे प्रत्येक लाभार्थ्यासाठी. तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि त्यामध्ये सुद्धा 50,000 वाढीव आणि प्रत्येक घराला सौर ऊर्जा, सौर पॅनल देणार आहेत. तर अशा अनेक बाबी आहेत की ज्या नव्याने इन्क्लूड केलेल्या आहेत अर्थसंकल्पामध्ये. त्याचा अभ्यास होणं गरजेचं आहे. अभ्यास केल्याशिवाय कोणीही, मला असं वाटतं आत्ताच अर्थसंकल्प झाला आहे त्याचा अभ्यास कोणाचाही नसणार आहे. त्याच्यामुळे अभ्यासपूर्ण टीका विरोधकांनीही करावी अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद ताई आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.